लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती हे भगवती मंदिर शिवाजी चौकात साजरी होत आहे. प्रत्येक महापुरुषाच्या जयंत्या ह्या साजऱ्या होत असतात. आम्ही भगवती मंदिर चौकामध्ये प्रत्येक महापुरुषाची जयंती आम्ही सा साजरी करण्याचा निश्चय आमचे आदरणीय रामदेव मामा चव्हाण यांचे चिरंजीव माधवरावजी चव्हाण यांच्या संकल्पनेतून या भगवती चौकामध्ये जयंती साजऱ्या करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज जवळपास रविदास महाराजापासून आज अण्णाभाऊ साठेपर्यंत हे जयंत्या साजऱ्या आम्ही करत आलो आहोत. या चौकामध्ये जयंती का साजरी करायची याच्या मागचं कारण असं आहे की प्रत्येक महापुरुष हा प्रत्येक जातीनं वाटून घेतलेला आहे आणि शिवाजी महाराजांची जयंती फक्त मराठ्यांनी साजरी करावी, डॉक्टर बाबासाहेबांची जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्धांनी साजरी करावी, अण्णाभाऊ साठेंची जयंती फक्त मातंगांनी साजरी करावी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती फक्त धनगरांनी साजरी करावी असा पायंडा जे समाजामध्ये पडलेला आहे तो पायंडा दूर करण्यासाठी आदरणीय आमचे मित्र चव्हाण माधवराव चव्हाण यांच्या संकल्पनेतून ही जयंती इथं भगवती चौकात साजरी होत आहे. अण्णाभाऊ साठे म्हणाले की धरती शेषाच्या मस्तकावर तरली नसून गोरगरीब, कष्टकरी, शोषित, वंचित, पीडित यांच्या तळहातावर तरलेली आहे. मित्र हो, खरं पाहिलं तर ह्या देशामधील जातीयता नष्ट करण्याचं काम ह्या महापुरुषांनी केलेलं आहे आणि प्रत्येक महापुरुष हा प्रत्येक समाजामध्ये जन्माला आला म्हणजे तो त्याने त्या समाजापुरतं कुठलंही कार्य न करता सर्व समाजांना जातीभेद नष्ट करून सर्व समाजांना एकत्रित आणण्याचं काम, सर्व समाजांना न्याय मिळवून देण्याचं काम या महापुरुषांनी केलेलं आहे. त्यामुळे या भगवती चौकामध्ये आम्ही जी जयंती साजरी करत आहोत तर इथे एका जातीचा माणूस नसून प्रत्येक जाती धर्माचा माणूस या महापुरुषांना अभिवादन करण्यासाठी इथे येईल आणि यांचे विचार अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे जे युगपुरुष होऊन गेले, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत त्यांच्या कार्याची त्यांच्या कार्याची नोंद चंद्र सूर्य तारे असे अशा महापुरुषांची आपण जयंती साजरी करत आहोत. या ठिकाणी जयंती साजऱ्या साजरी करण्याचं दुसरं एक फलित आहे, ज्या कोणी लोकांना हे महापुरुष नाहीत त्यांचा विसर पडत आहे, त्या लोकांच्या मुलाबाळाला माहीत होईल की भगवती देवी मंदिराच्या समोर आज अण्णाभाऊ साठेंचा फोटो होता. ते घरी जाऊन आपल्या आईवडिलाला म्हणतील, आम्ही तिथे फोटो पाहिला अण्णाभाऊ साठेचा आज काय आहे, ते म्हणतील जयंती आहे. त्यांचे विचार कुठेतरी मस्तकात रुजले जातील यासाठी आम्ही जयंती अण्णाभाऊ साठे असतील अशा महा प्रत्येक महापुरुषाची जयंती साजरी करण्याचा इथे निर्धार केलेला आहे. येत्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने या जयंत्या साजऱ्या होतील. या जयंतीनिमित्त आवर्जून आमचे नेते मार्गदर्शक ओबीसीचे गोविंदरावजी यादव, डॉक्टर सुपेकर साहेब, राठोड साहेब, आमचे मुंडे साहेब, बबलू भाऊ, नकद साहेब आवर्जून हे उपस्थित असतात. आमचे पिराजी कांबळेजी पत्रकार, त्याचबरोबर सय्यद भाई आमचे इस्ताक अन्सारी हे सर्वच या जयंतीला आवर्जून उपस्थित असतात. आणि प्रत्येक जयंतीमध्ये त्यांचे योगदान असतं. आमचे मुंजाभाऊ लांडे असतील, आमचे सकारामजी असतील, असे सर्वच जण आम्हाला इथं मदत करतात. आजूबाजूचे सोनार संघटनेचे अध्यक्ष हे ते सर्वच या जयंतीला मदत करतात. आणि सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये दुसऱ्या महापुरुषाच्या जयंत्या साजऱ्या करण्यासाठी आपण सर्वांनी बघून उपस्थित राहावं आणि महापुरुषांचे विचार पुढे पेरण्यासाठी आम्हाला मदत करावी, एवढं बोलतो, थांबतो.
गोविंदाच्या मोबाईल ग्रुप फोटो घेऊ.